हॅलो नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि आत्ता दुपारचे वाजलेले आहेत साडेतीन. आजचा वार आहे मंगळवार. तर तुम्ही बघा इकडं खूप सारा पसारा बघत असणार आहे. किचन काउंटरवर, टी व्ही काउंटरवर सुद्धा खूप सारा पसारा. इथून मागचे जर तुम्ही व्लॉग बघ बघितले असाल तर अजिबात म्हणजे एवढा पसारा तुम्ही कधी बघितलेला नसणार आहे. तर बघा इथे मी भात शिजत घातलेला आहे, डाळ कुकरमध्ये लावली होती आणि इथं घोसाळी म्हणजे कोणाकडं गिलके म्हणत असतील तर गिलकी किंवा घोसाळी याची सुकी भाजी केलेली आहे. आणि हा सगळा स्वयंपाक ना मी संध्याकाळचा करून ठेवलेला आहे रात्रीचा. भरपूर पसारा आजूबाजूला दिसत आहे. माठ मी त्या कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. नेहमीच आपला माठ किचन काउंटरवर असतो एका कोपऱ्यामध्ये. तर इथं ना आता मी साफसफाई करायला काढलेली आहे. तर तुम्ही बघितलं असाल की खूप सारी माझी जी उन्हाळी कामं आहेत, उन्हाळी कामाच्या ज्या रेसिपीज ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि शेतातली जी काही कामं होतं तीसुद्धा पूर्ण झालेली आहेत. आणि आता ना दोन दिवस बाकी आहेत, म्हणजे ना आयुषचा सॉरी देवांशचा ना बड्डे अठ्ठावीस तारखेला आहे आणि आज आहे मंगळवार आणि बुधवार, गुरुवारी त्याचा बड्डे आहे. तर म्हटलं चला दोन दिवस माझ्याकडे आहेत, तर या दोन दिवसामध्ये आपण ना घरातली साफसफाई करून घेऊया. तर बघा इथं मी एवढी भांडी घासून ठेवलेली आहेत. सगळी जी स्टीलची डबे आहेत ना ती इतकी घाण झाली होती ना ताईंनो, उन्हाळी काम करताना अजिबात या गोष्टींकडे लक्ष गेलं नव्हतं, साफसफाई मी करत नव्हते. म्हणजे आपण जे रेग्युलर काम आहे ना, स्वयंपाक करायचं आणि जेवायचं, जी आहे ती भांडी घासायची आणि रोजचं जे रुटीन आहे, रेग्युलर कामं जे आहेत ना तेच मी करत होते. म्हणजे एक्स्ट्राची जी साफसफाई असते ना की आठवड्यातनं एकदा बाबा हात फिरवावा, तर अशी साफसफाई होत नव्हती.
हनुमान, मी हनुमान आहे.
हे झालं बघ.
हा कोण आहे?
हनुमान.
हा, हा, हनुमान.
हा इकडे परत एकदा सांग तू कोण आहे. हा हा कोण आहे?
हनुमान. हनुमान.
मोठ्याने सांग.
त्या मी हनुमान.
हनुमान आहे. अरे हनुमाना, आमचा हनुमान आहे तो, त्याला हनुमान म्हण हनुमान.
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 कोण आहे तू?
हनुमान.
तुझ्या
अरे का रे कॅमेरा पाडतोयस?
तुझ्या तुझ्यागतच हनुमान आहे.
होय रे, हनुमान लय डेंजर आहेस.
वाऱ्यानेच पडलं.
वाऱ्याने पडलं होय? तू स्वतः धक्का दिलास आणि वाऱ्याने पडलं म्हणतोयस होय रे?
हा.
तुझ्यागत हनुमान आहे तो.
हा सांग तुझ्या बर्थडेला काय करायचं आपण हनुमाना?
हनुमान एरोप्लेनचं गिफ्ट द्यायचं.
एरोप्लेन वाटायचे सगळ्यांना.
मग
डोळे पांढरे झाले माझे.
ए तसं नाही करायचं, झाडू लक्ष्मी असते.
मी हनुमान आहे.
हां, मग त्याला पाय नाही द्यायचा.
ए.
मी काय म्हणते ऐका की. तर इथं आमचं आता बड्डेचं प्लॅनिंग चालू आहे. थोडं काम केल्यानंतर थोडा वेळ बसले, हे सुद्धा बसले होते त्यांच्याबरोबर, जरा महत्त्वाचे म्हणजे विषय बोलायचे होते बड्डे सेलिब्रेशनविषयीच, की कसा करायचा आहे. तर सध्या काय होतं आहे, थोडं जरा आम्ही मध्यमवर्गीय असल्यामुळं जरा आहेत अडीअडचणी, मुलांच्या फी वगैरे भराव्या लागतात, घरातलं पण आहे, तर असा बराचसा जो खर्च आहे तर तो करावा लागतो. तर त्यामुळं काय होतं की पैशाची बचत करूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता आमचं प्लॅनिंग होतं की नक्की कसा बड्डे सेलिब्रेशन करायचा, कारण मागच्या वेळेस केला होता, सगळ्यांना जेवण केलं होतं आणि घरगुतीच केला होता, मी स्वतः केलं होतं जेवण. तर नाही म्हटलं तरी पण वीस पंचवीस माणसं जेवायला असतातच बड्डेच्या वेळेस, पण ह्या वेळेस त्याचा पाचवा बड्डे आहे, तर काय करावं वेगळं असं. तर तुम्हाला जर काही सुचत असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा की पाचव्या बड्डेला नक्की काय केलं पाहिजे. पण त्याच्या अटी भरपूर आहेत, म्हणजे कमी बजेटमध्ये आपण कसा बड्डे सेलिब्रेट करू शकतो, जर तुम्हाला माहिती असेल किंवा तुमच्याकडं काही आयडिया असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मला अशीच एक आयडिया सुचलेली आहे, तर ते तुम्हाला ना त्याचा व्हिडिओ शुक्रवारी बघायला मिळेल, कारण गुरुवारी त्याचा बड्डे आहे. आणि मी नक्की काय केलेलं आहे, अगदी कमी बजेटमध्ये मी कसा बड्डे सेलिब्रेशन केलेला आहे, लवकरच व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर तुम्ही जर अजून व्हिडिओला माझ्या ह्या लाईक केलं नसेल ना तर लाईक करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे व्हिडिओज मी घेऊन येत असते, cleaning vlog असतात आपले, डेली व्लॉग असतात, रेसिपीज वेगवेगळ्या शेअर करत असते. मी ज्या काही वस्तू खरेदी करेन त्याचे हंड्रेड पर्सेंट रिव्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि माझे अनुभवसुद्धा मी शेअर करत असते. प्रत्येक बा गोष्टीत म्हणजे मला ज्या गोष्टींचा अनुभव आहे त्या गोष्टी मी अगदी समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करत असते, अगदी संदर्भासहित मी मुद्दे मांडत असते. तर तुम्हाला जर हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता इथं आल्यानंतर थोड्या वेळ गप्पा मारल्या, प्लॅनिंग केलं. माझं जे प्लॅनिंग आहे ते तुम्हाला गुरुवारीच शुक्रवारी तो व्हिडिओ अपलोड होईल की मी नक्की काय केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं अगदी कमी बजेटमध्ये मी देवांशचा पाचवा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर असो, आता इथं मी किचनमध्ये आल्यानंतर जाळ्या जळमटं जी काही आहे वरची ती काढून घेतलेली आहेत. आणि ताईंनो, तुम्हाला असं म्हणजे आपल्याला असं वाटतं ना, प्रत्येक गृहिणीचं असतं, एकदा साफसफाई करायला काढली ना की हात भरभर चालवावा लागतो. ताईंनो, किचनमध्ये आमच्या दोन रॅक आहेत, त्या दोन रॅकमध्ये भरपूर अशी भांडी आहेत. म्हणजे संपूर्ण मोठ्या बेडशीटवर मी भांडी घातली ना तर ती अख्खी बेडशीट भांड्यांनी भरती, इतके भांडे आहेत. आणि हे सगळे भांडे घासायचे म्हटलं ना की जरा हात दुखूनच येतो. तर मी काय करते, विमचं लिक्विड जे आहे ते त्यामध्ये सगळी भांडी जी आहेत ना ती भिजत घालते आणि सगळी भांडी जी आहेत ती घासून घेते. म्हणजे जी वापरात येणारी आहेत तीसुद्धा घासून घेते आणि जी वापरात येत नाहीत तीसुद्धा भांडी मी घासून घेते. आता कसं होतं, आता बघा बड्डे झाल्यानंतर लगेचच गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा झाल्यानंतर लगेचच यात्रेंना सुरुवात होणार आहे. त्यामुळंच मी माझी जी काही उन्हाळी कामं आहेत ना ती पटपट आटपून घेतलेली आहे आणि शेतातली पण जी काही कामं होती ना तीसुद्धा झालेली आहे. धान्य फक्त आमचं आता वाळवायचं राहिलेलं आहे आणि टिपामध्ये भरून ठेवायचं राहिलेलं आहे. जे काही आम्ही धान्य विकत घेतो ना ते धान्य विकत घेऊन पाखडून निवडून आणि जे काही कीटकनाशक आम्ही वापरतो ते सगळं लावून टिपामध्ये भरून ठेवलेले आहेत. फक्त ज्वारी जी आहे ना ती आता उन्हाला दाखवायची आहे आणि टिपामध्ये भरून ठेवायची आहे, एवढंच फक्त काम राहिलेलं आहे. नाहीतर बाकी माझी सगळी कामं झाली. त्यामुळं मी आता इथं घरातली जी साफसफाई आहे ती क करायला काढलेली आहे. इतर कामांमुळे ताईंनो, शेतातला तुम्ही जर मागचे ब्लॉग बघितला असाल माझे तर तुम्हाला माहिती असेल, शेतातली कामं मला जास्त नसतात, पण घरी जर धान्य आलं तर ते नीटनेटकं ठेवणं, शेतात जर माणसं असतील तर त्यांच्यासाठी चहा पाणी नाश्त्याचं बघणं, ही कामं मात्र माझ्याकडं असतात. तर आता मग या कामांमध्ये काय होतं, लोड येतो जरा, मुलांचं पण बघायचं असतं, घरातलं पण सगळं बघायचं असतं, प्लस थोडंसं यूट्यूबचं पण एडिटिंग असतं, तर सगळ्या कामांना असा वेळ द्यावा लागतो. त्यामुळे ही जी कामं होती ना मंथली क्लिनिंगचं किंवा वीकली क्लिनिंगचं, तर ते त्यांच्याकडं त्या कामांकडे जास्त दुर्लक्ष होत होतं. तर त्यामुळं ना साफसफाई करायला काढल्यानंतर खूप सारा कचरा, खूप सारी घाण, धूळ, जाळी, जळमटं भरपूर झाली होती किचनमध्ये. तर त्यामुळं खूप उशीर लागलेला आहे. आणि ना विचार केला होता की मावशींना थोडंसं हाताखाली घेऊया माझ्याबरोबर, पण झालं असं की मावशींना प्रत्येक गोष्ट ना अशी सांगावी लागत होती ना. आणि माझं कसं असतं की एकदा लागलं ना की आपलं आपण कामाला पटपट पटपट करून घेतो. दुसऱ्या माणसाबरोबर तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा हे सांगणं गत बसण्यात वेळ पण नसतो. आणि असं वाटतं की आपलं आपण एक हाती जर काम केलं ना तर ते पटकन होतं. त्यामुळं मावशींना म्हटलं की संध्याकाळी या, ज्वार ज्वारीची मशीन येणार आहे तर ती काम मला करू लागा आणि हे सगळं साफसफाईचं काम आहे ते मी करून घेते. तर बघा इथं तुम्हाला आता मी सगळी भांडी जी घासून ठेवलेली आहे मस्त वाऱ्याला ठेवलेली आहे. चमचा म्हणजे भांडं घरातलं छोट्यातलं छोटं भांडं आणि मोठ्यातलं मोठं भांडं अशी टोटली सगळी भांडी घासून काढलेली आहे. आणि आता जसं आपण वाळवणं वगैरे करून ठेवतो, डबे वगैरे भरून ठेवतो, तर तसंच ना बोंबील, सुकट आणि खारा मासासुद्धा भरून ठेवलेला आहे. उन्हाला दाखवून वाळवून पावसाळ्यात एकदा पाऊस चालू झाला की मग कालवणं काय करायची प्रश्न पडतो, त्यासाठी हे सुद्धा भरून ठेवलेलं आहे. तेच डबे मी भरून ठेवत होते. आता थोड्या वेळासाठी खाली आलेले आहे, थोडंफार वरचं काम माझं आवरत आलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेचार पावणे पाच तरी वाजत आले असतील. आणि आता बघा इथे ना ही मशीन आलेली आहे, धान्य घोळाची मशीन असते ना, कायनी जी असते ज्वारीमध्ये ना ती ती एका बाजूला पडते, म्हणजे एका बाजूला जे कवळे दाणे आहेत कायनी, तर हे सगळं एका बाजूला पडतं आणि चांगली ज्वारी एका बाजूला पडते. तर अशी ही मशीन आहे. तर ह्या मशीनमधून आपलं धान्य सगळं घोळून घ्यायचं होतं. धान्य घोळून घेतल्यानंतर हे धान्य छान उन्हाला वाळवायचं आहे आणि टिपामध्ये भरून ठेवायचं आहे. ही शेवटची प्रोसेस आहे. मग झाली सगळी टोटली शेतातली कामं आमची झालेली आहेत. तर आता इथं ही सगळी कामं करत होती मी. इथं काही जास्त काम करायला म्हणजे केलं नाही, फक्त आले बघितलं आणि कसं वरचं थोडंसं काम उरकत आलं होतं घरातलं, भांडे वगैरे सगळं, तर त्यामुळं मी इथं बघायला आले होते की नक्की यांचं काय चाललेलं आहे. आणि बघून मग परत आता मी वर जाणार आहे. आता इथं या मशीनमधून वरून सगळं जे पोते आहेत धान्याचे, धान्य घालायचं आहे आणि खाली चांगलं निवडून धान्य येत आहे ते आपल्या पोत्यात भरायचं आणि पोती आपली व्यवस्थित भरून ठेवायची. तर असो आता काय करते, वर जाणार आहे. आणि आता ही जी काही माणसं आहेत ही सगळी काम करतायत, त्यांची चहा पाण्याची जबाबदारी नेहमीच आपल्यावर असते, म्हणजे माझ्यावर असते. मग आता वर गेले आणि खालचं पण घर आपलंच आहे आणि वरचं पण घर आपलंच आहे. खाली टू बी एच के आणि वर टू बी एच के. तर बघा इथं मावशी ह्या पोते वगैरे बांधू लागतायत. आता मी इकडं आल्यानंतर घरामध्ये सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे. तर जवळजवळ चहाची वेळ झालीच होती, साडेचार पावणे पाच वाजलेच होते. चहा करता घेता साडेपाच वाजणार आहेत. तर बघा कट्टासुद्धा सगळा उरकत आला होता. सगळी टोटली ना भांडी सगळी घासून झालेली आहेत, फक्त जर्मलचे डबे घासायचे राहिले होते. तर आता पटकन चहा ठेवलेला आहे. चहा उकळला की त्या माणसांसाठी मी चहा घेऊन जाणार आहे. तर बघा इथे चहा ठेवलेला आहे, थोडंसं पाणी वाढवलेलं आहे त्यामध्ये आणि आता मस्त असा आलं खिसून घालणार आहे आणि चहा पावडर घातलेली आहे, साखर. मस्त चहा उकळला की कडक चहा सगळ्यांबरोबर प्यायला ना, म्हणजे पिला ना की बरं वाटतं आणि जो काही कामाचा थकवा आहे ना तो सगळा निघून जातो. तर ताईंनो आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. काम इतकं भरपूर होतं तर सगळंच तुमच्याबरोबर मी शेअर करायचा प्रयत्न केला, तरी खूप सारे जे काम होतं माझं ते स्किप केलेलं आहे. जवळजवळ माझं हे जे काम आहे ते पाच ते सहा तासांचं काम आहे. मी ते अगदी पंधरा वीस मिनिटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा आता सगळ्या अंगणात बसलेले आहेत हवेला. संध्याकाळचं थंड असं वारं सुटलेलं आहे आणि थंडगार वाऱ्यामध्ये असं अंगणात चहा बसून प्यायला ना खरंच भारी वाटतं. आणि भरपूर सगळेच होते तर सगळ्यांनी एकत्र चहा घेतला होता.
गुड बॉय. बाबांचं पण नाही नीट ठेव.
बास पडशील बाबू.
हे काम पोरग बघितलं का आमचं पोरग करत का पोरग काम काम करतो
मग मम्मी त्याची लाईक मम्मी कामाडी का नाही?
होय, लय हुशार आहे.
पोरग. बघितलं का? बघा बघा बघा.
मग बघा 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 किती काम करतो.
आयुष तुझा दे त्याला, त्याला आयुष्य आयुष्य एक
प्यायचंय प्यायचंय माझा अजून बाबू. पे बाबा.
पे बाबा पे.
Thanks thanks thanks.
दादाचा पण म्हणावं आळशी दादा.
अहो कसलं भारी पोरग आहे माहिती का तुम्हाला?
हा
कसलं काम करत बघा.
पप्पी देतो बाई ग मला.
हरभऱ्याच्या झाडावर चढवणं चाललंय.
ते तांब्या राहिला ठेवायचा. लय भारी पोरगं.
हा, तांब्या राहिले की रे
राहू
देवा तांब्या राहिला
देवा.
द्या म्हणा, राहू द्या आता म्हणा.
ना.
राहू दे आता,
हा
हा
राहू दे.
हा
हं?
राहू दे कशी.
मला दमवताय
मला दमवते
हा.
सगळी
सगळी.
कान कसे आहेत बघा की त्याचे, है ना?
माझ्या बाबूला.
हम्म.
हा हो, गणपती बाप्पा आहे माझा, गणपती बाप्पा आहे.
हे धर. गणपतीसारखे उंच आहे तिचे कान.
बघ गणपती बाप्पा आणि दिसतो तू.
हनुमानसारखे का नाही ते.
गप बाबा गप, मी जाईन निघून.
गप.
हा?
नको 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 मला
मी जाईन निघून.
काय तुला धरून आणल्यात काय?
कुठं जाशील रे बाबू?
धरून आणल्यात होय तुला?
करमायचं नाही.
गणपती बाप्पाला.
आ,
नको
गणपती
गणपतीच्या इथं निघून जाईल म्हणतो.
जा बाबा.
नको,
ग बस, मी म्हणते ना कधी.
हा हा.
अगं नको नको.
ए ए गाडीवाल्या.
हे बघ, हे ठेव की. हे राहिलं.
राहू.
की उचलतो.
आ
उचल रे बाळा, जिम करतो त्याच्याकडे असं असं करतो असं दाखव रे उचलून.
उचलतोय मला.
पैलवान आहे ना तू? ओग बाय, अगं बाय, अ तू काय करणार?
नाही येत उचलायला, नाही येत.
मी लहान आहे म्हणून.
छोटा हो जरा.
छोटा होता ना.
छोटा हुआ केवढा हो?
शांत म्हणा इथं रात कर मुंबई.
अरे परत छोटा होत नाही माणूस, परत लहान नाही होत माणूस, मोठं मोठंच होत जातं.
मग बाळा तू.
चहा घेतल्यानंतर बसलो जरा गमती जमती म्हणजे गप्पा देवांशच्या ऐकत बसलो. लहान मूल जे आहे ना तर ते अगदी बाळकृष्णाचंच रूप असतं. घरामध्ये असलं की त्यांच्या बडबडीनं, त्यांच्या बोबड्या बोलण्यानं ना टेन्शन कुठं पळून जातो, थकवा कुठं पळून जातो ते कळत नाही. तर लहान मुलं खरंच घरामध्ये असणं म्हणजे घर अगदी भरल्या भरल्यासारखं, गोकुळ घराचं गोकुळ झाल्यासारखं वाटतं. तर असो, आता त्यांची आपण कधी कधी चिडचिड करत असतो की त्यांची खेळणीच इथं पडतायत, तसंच होतंय, असंच होतंय. पण गेले काही दिवस म्हणजे मी हे अनुभवते आहे ना की देवांशमुळं ना जो काही कामाचा थकवा आहे, टेन्शन आहे, ते सगळं दूर होतं. तर असो ताईंनो, बघा आत्ताची वेळ झालेली आहे. चहा वगैरे पिल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो आणि मग लगेचच कामाला लागलो. तर अंधार झालेला आहे आणि बघा साडे साडेसात सव्वा सातचं हे टायमिंग आहे. तर बघा दादा म्हणाले संध्याकाळ झालेली आहे तर थोडीशी मी तुला मदत करतो. आता स्वयंपाक तर तुम्हाला तुम्ही बघितलाच असाल, मी दुपारीच करून ठेवलेला आहे, पण तरीसुद्धा चपाती वगैरे लाटायची होती. तर हे रॅकच्या पाठीमागचं सगळं झाडून झटकून घेतलेलं आहे, जाळ्या जळमटं काढलेले आहे. सकाळी मी जे वरचं लॉफ्ट किंवा वरचं जे होतं ते सगळं मी तिथले जाळ्या जळमटं काढून स्वच्छ केलं होतं. फक्त रॅकच्या पाठीमागं जी जाळ्या जळमटं होती, फ्रीजच्या पाठीमागची सगळी जाळी जळमटं जी आहेत ना ती दादांनी काढलेली आहे. रॅकसुद्धा झाडून झटकून घेतलेलं आहे आणि त्यावर आता हे छान पांढरे शुभ्र नवे कोरे पेपर जे हंतरले ना की मग अगदी घा घर असं उजाळून निघतं त्या भांड्यांच्या चकचकीनं. आणि पांढरा शुभ्र पेपर, स्वच्छ पेपर जर असा रॅकवर असेल ना की खूप बघायला ना भारी वाटतं. येता जाताना आपल्या आपल्या भांड्यांकडं आणि त्या रॅककडं सतत लक्ष जातं. तर बघा इथं देव आयुषसुद्धा मला मदत करत आहे आणि खिडकी मी एका बाजूला झाडून घेते आणि एका बाजूला दादा पेपर लावतायत आणि एका बाजूला आयुष जो आहे ना तर त्यांनी घासलेल्या डब्यांना पटापट झाकणं लावून ती डबे आता रॅकला लावून देणार आहे. तर असं सगळ्यांनी सगळीकडून काम केलं ना पटपट की मग कामं आटपतात. आता मी एकटीनंच करायचं म्हटलं ना तर या कामांना मला नाही निदान बारा एक तरी वाजले असते. तर इथं सकाळपासून डबे घासून ठेवले होते बघा, छान खडखडीत वाळलेले आहेत, पण ते घरात घ्यायचे कसे, कारण रॅक वगैरे सगळं मांडणी वगैरे झाडायची राहिली होती. भांडे कधीपासूनच सुकले होते, पण आता हॉलमध्ये पण भरपूर भांडी होती आणि गॅलरीमध्ये पण भरपूर भांडी होती. एकदमच सगळं काढल्यामुळं एकाच दिव दिवशी दिवशी स्वच्छतेला खूप गडबड झाली होती. तर दादा तिकडचं काम करतायत, तर म्हटलं चला आपण या ही जी टाईल्स आहे तर त्या टाईल्सवरनं आपण स्व एक फडकं मारून घेऊया घासून. आणि हे रॅक मी स चार वाजताच घासून ठेवलं होतं खाली येण्याआधी. आता हे सुद्धा छान स्वच्छ वाळलेलं आहे, तर यावर सुद्धा पेपर घालून घेते. काय होतं, पाडव्यापर्यंत परत पुन्हा तितकीच धूळ डब्यांवर बसणार आहे, रॅकवर बसणार आहे. त्यासाठी ही सगळे जे आहेत ना पेपर घातलेले आहेत, सगळ्या सेक्शनमध्ये पेपर घातलेले आहेत आणि आता उंचीप्रमाणे डबे सगळे लावून घेणार आहे. तर आयुषने आणि आयुषच्या पप्पांनी खूप सारी मदत केल्यामुळं माझं हे काम आहे ना तर पटकन आटपलंसुद्धा होतं आणि एकाच दिवशी सगळं किचन अगदी मस्त स्वच्छ झालं होतं. आता बघा जेवणं वगैरे झालेले आहेत आणि सव्वा बारा वाजलेले आहेत. थोडं काम जास्त झाल्यामुळे घरातली सगळी माणसं झोपलेली आहेत आणि जी काही जर्मलची डबी घासायची होती ना तर ती मी ना घासून बाहेर वाळत घातली होती आणि स्वयंपाक होईपर्यंत ती सगळी वाळली होती. तर चला म्हटलं वेळ कशाला घालवायचा आणि उद्या परत तेच काम करायचं आहे, तर उद्या उद्याचं काम आजच केलेलं बरं, म्हणून ही सगळी जी वाळवणं आहेत ना ती अगदी व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवली आणि सेक्शन वाईज व्यवस्थित डबे सगळे ठेवून दिलेले आहेत. घरातले सगळे मोठे मोठे जे डबे आहेत ना जर्मलचे, त्यामध्ये उन्हाळी कामाचे जे काही पदार्थ केलेले आहेत ते अगदी व्यवस्थित भरून ठेवलेले आहेत. आता दिवाळीपर्यंत हे सगळे डबे खाली होतात, मग दिवाळीपर्यंत खाली झाल्यानंतर परत पुन्हा घासायची आणि दिवाळीचे पदार्थ करून ठेवायचे. आता जवळजवळ माझं सगळं काम उरकत आलेलं आहे ताईंनो. आणि म्हटलं आता डबे हे चार भांडी जे आहेत जेवणाची ताटं ती कशाला ठेवायची, म्हणून ती पण घासून घेतली आणि जी जे काही जाळी जळमटं जी होतीत ना ती सगळी सुपलीमध्ये भरून डस्टबिनमध्ये टाकून दिलेली आहेत. तर असा होता आजचा पूर्ण दिवस बिझी होता आणि आज आत्ता मी आवाज थोडा म्यूट केलेला आहे, कारण रात्र झाली होती, एक दीड वाजले होते आणि खूप हळूहळू बोलत होते, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकलं नसतं, म्हणून मी नंतर व्हॉइस ओव्हर करायचं ठरवलं, तो आवाज म्यूट केलेला आहे. तर ताईंनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.